सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दैनिक चालू वार्ता पुणे यांच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील समाजातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन गौरव करण्याचे कार्य चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्यात रंगारंग कार्यक्रमात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक व कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुनीलराव रासने, लक्ष्मण हाके, संदीप खर्डेकर, दौलत नाना शितोळे, बाळासाहेब बेनकर, प्रशांत गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी ज्ञानेश्वर सोपानराव वांजळे, धार्मिक आध्यात्मिक, श्रीकृष्ण माधवराव भालेराव, शेतकरी, बालाजी धोंडीबा हंगरगे, शैक्षणिक, डॉक्टर श्री हरी राजाराम बुडगेमवार, आरोग्य, प्राध्यापक सागर महादेव पाटील, कामगार कष्टकरी नोकरदार, मोहम्मद फारुख अब्दुल गफार, पत्रकारिता, विठ्ठलराव गरुडे पाटील, सामाजिक, अर्चना सिद्धेश्वर पैकी, वंदना पगार पाटील, राजेंद्र ज्ञानोबा कांबळे, सुनीता राजेश काळे, कमलाकर चंद्रकांत जमदाडे यांचे पुष्प व बुके व समाजरत्न दोन हजार चोवीस पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यानंतर राज्यभरातील विविध क्षेत्रातून निवड झालेल्या बारा व्यक्तींना समाजरत्न दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दैनिक चालू वार्ताचे मुख्य संपादक टी एस लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन कदम, अनिल पाटणकर, गुणाजी मोरे आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.